हे आप्पे बाहेरून दिसायला कुरकुरीत दिसतात आणि आतमधून जाळीदार तयार होतात. यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर करून हे आप्पे बनवणार आहे. हे पीठ आपण एक दिवस आधी जरी भिजवून ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. आपल्याला जेव्हा हवे तेव्हा आपण हे आप्पे बनवू शकतो. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण या कपाच्या मापाने 1.5 वाटी रवा मोजून घेतलेला आहे. अप्प्याचं पीठ भिजवण्यासाठी आपण येथे खोल आणि पसरट भांडं घेणार आहे आणि यामध्ये आपण 1.5 वाटी रवा मोजून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. तर यामध्ये मी अर्धा कप दही घेतलेला आहे, ते दही सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकाचा वापर सुद्धा करू शकता. आणि आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. शक्यतोवर आपल्याला आप्पे बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. आणि तुम्ही जर जाड रव्याचा वापर केला तर तुम्हाला पीठ भिजवत असताना पाण्याचा वापर जास्त करावा लागेल. आप्पे बनवण्यासाठी तुम्ही जाड रव्याचा उपयोग केला तर तुम्हाला पीठ 5 ते 10 मिनिट जास्त भिजू द्यावं लागेल आणि यासाठी तुम्हाला पाणी सुद्धा जास्त वापरावं लागेल. आणि तुम्हाला आप्पे लवकर बनवायचे असतील तर तुम्ही येथे बारीक रव्याचाच वापर करा. तर येथे आपण 1.5 कप रवा मोजून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही मोजून घेतलेला आहे. तर येथे हे पीठ भिजवण्यासाठी मी 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपण हे पीठ भिजू देणार आहे. आता आपण 15 ते 20 मिनिट हे पीठ बाजूला ठेवून देणार आहे. आपण जेव्हा रवा बाजूला ठेवून दिलेला होता तेव्हा आपला रवा चरचरीत होता आणि आता आपला रवा छान फुललेला आहे. तर येथे मी एक मोठ्या आकाराची शिमला मिर्च घेतलेली आहे, ती बारीक चिरून घ्यायची आहे. तर आपण येथे ही शिमला मिर्च जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घेणार आहे. आता आपण यामध्ये किसून घेतलेला 1 वाटी गाजर सुद्धा टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर या ठिकाणी मी 4-5 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि त्या सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे.
तर येथे मी 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे ठेचून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. तर यामध्ये आपण कोथिंबीर जरा जास्तच वापरणार आहे. आता आपण सर्व भाज्या चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला आप्पे सकाळी मुलांच्या डब्यामध्ये द्यायचे असतील तर तुम्ही हे पीठ रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता.
आणि रात्री फक्त पीठ भिजवून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि सकाळी तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही भाज्या यामध्ये चिरून टाकू शकता. तर येथे मला हे पीठ थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे थोडं पाणी घालून घेणार आहे. यामध्ये मी थोडं पाणी वापरलं आहे, त्यामुळे मी हे परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर येथे आपण पीठ लगेच भिजवून घेतलेलं आहे, त्यासाठी आपण येथे 1 चमचा eno वापरणार आहे. आपण हे पीठ रात्रभर भिजू दिलं तर आपल्याला यामध्ये eno वापरायची गरज पडत नाही. इनोवरती थोडं पाणी घालून आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. या पिठामध्ये इनोचा वापर केल्यामुळे अप्पे हे जाळीदार तयार होतात. यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेतला तरी सुद्धा चालेल. जेव्हा आपल्याला अप्पे बनवायचे आहे तेव्हाच आपण यामध्ये इनो किंवा सोडा घालून घेणार आहे. आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण हे लगेच अप्पे पात्रामध्ये घालून घेणार आहे. तर आता आपण येथे अप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व भांड्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेणार आहे. तर या ठिकाणी तुमचे अप्पे जळायला नको म्हणून तुम्हाला मी येथे एक टिप्स सांगणार आहे. तर येथे आपण सुरुवातीला भांड्यामध्ये बाहेरच्या बाजूने अप्पे घालून घेणार आहे, कारण मधातल्या साच्यामध्ये जर का आपण सुरुवातीला अप्पे घालून घेतले तर मधातलं भांडं सुरुवातीला जास्त तापलेलं असते. मधातील भांड्यातील अप्पे लवकर जळून जातात आणि आजूबाजूचे कच्चेच राहतात. म्हणून आपण सुरुवातीला बाजूच्या साच्यामध्ये अप्पे घालून घेणार आहे. म्हणून येथे आपण मधातल्या भांड्यामध्ये अप्पे नंतर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण आप्याचं पीठ साच्यामध्ये टाकलं तर आपले अप्पे मधातील जळत नाही. ही टिप्स लक्षात ठेवूनच साच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. आता आपण यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि आपण हे 2 मिनिट वाफवून घेणार आहे. आता आपण यावरून झाकण काढून बघू आपले अप्पे झाले आहेत का. आता आपण हे पलटवून बघणार आहोत की आपले अप्पे झाले आहेत का. तर एका बाजूने आपले अप्पे छान भाजले गेलेले आहे. आता आपण सर्व अप्पे पलटवून घेणार आहे. यामध्ये जरी आपण कच्च्या भाज्या घातलेल्या आहेत, जेव्हा आपण हे अप्पे भाजतो तेव्हा त्या प्रोसेस तर येथे तुम्ही वरून सुद्धा थोडं तेल लावून घेतलं तर अप्पे छान भाजले जातात. तर येथे भांड्यामध्ये थोडं तेल आहे, त्यामुळे येथे मी तेल वापरलं नाही. आता आपण हे अप्पे झाकण न ठेवता असेच भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले अप्पे कडेने सुद्धा छान भाजले गेलेले आहे. तर आपण पहिल्या वेळेस जेव्हा अप्पे भाजले तेव्हा त्यांची खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली नाही.
त्यामुळे आपण त्यांना परत पलटून खालच्या बाजूने खरपूस भाजून घेणार आहे. आता आपले अप्पे छान भाजले गेलेले आहे. आता आपण हे गरमागरम खायला सुद्धा घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता आपले अप्पे कुरकुरीत व जाळीदार तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तुम्ही हे अप्पे नारळाच्या चटणीसोबत खाऊन बघा, खूप छान लागतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.